शिरपूर तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीवर प्रशासनाने कारवाई केली आहे. वरुड रस्त्यावर बेकायदेशीर वाळूची वाहतूक करताना एक महिंद्रा ट्रॅक्टर जप्त करण्यात आले असून ते शिरपूर तहसील कार्यालयात जमा करण्यात आले आहे. तहसीलदार महेंद्र माळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गौण खनिज पथकाने वरुड रस्त्यावर गस्त घालण्यास सुरुवात केली. यावेळी पथकाने MH 18 8 2816 क्रमांकाचे निळ्या रंगाचे महिंद्रा कंपनीचे ट्रॅक्टर थांबवले. पथकाने चालकाकडे चौकशी केली असता हे ट्रॅक्टर कोमलसिंग मंगलसिंग राजपूत यांच्या मालकीचे असल्याचे समोर आले. ट्रॅक्टरमध्ये अवैधरित्या उत्खनन केलेली वाळू वाहतूक केली जात असल्याचे निदर्शनास आले. वाहन मालकाकडे गौण खनिज वाहतुकीचा कोणताही वैध परवाना आढळून न आल्याने पथकाने तात्काळ हे ट्रॅक्टर जप्त करून शिरपूर येथील तहसील कार्यालयात आणले. सदरची कारवाई उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मांडलिक आणि तहसीलदार महेंद्र माळी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ग्राम महसूल अधिकारी अर्जुन पवार, प्रमोद पाटील, दीपक पाटील, चैतन्य वाघ, योगेश पाटील, विजय बोरसे, रणजित जोगदंड आणि वाहन चालक आरिफ पठाण आदींच्या पथकाने केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.